नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे जी के टू फोर मराठी या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, समाज कल्याण विभाग भरतीची परीक्षा आजपासून सुरू झालेली आहे आणि त्याची चार मार्च रोजीची म्हणजे आजचीच पहिली शिफ्ट ही पार पडली. तर पहिल्या शिफ्टमध्ये कोणकोणत्या टॉपिकवर प्रश्न आले त्याची आपण माहिती घेऊया, जेणेकरून तुमचा पेपर जर नंतर असेल तर एक तुम्हाला परीक्षेचा अंदाज येऊन जाईल आणि त्या दृष्टिकोनातून तुम्ही तुमच्या अभ्यासाला दिशा किंवा तुमची जी काही रिव्हिजन आहे ती तुम्ही करसाल. तर सर्वात महत्त्वाचं की पेपर कसा होता, तर पेपर विद्यार्थ्यांना टफ गेलेला आहे. अगोदर जाहिरातीमध्ये कुठेही निगेटिव्ह मार्किंगबाबत मेन्शन नव्हतं, पण आता परीक्षेमध्ये या ठिकाणी निगेटिव्ह मार्किंग अवलंबण्यात आलेली आहे आणि पेपरचा पॅटर्न तो टी सी एसने आपण पाहिला की कशा पद्धतीने बदललेला आहे. ए बी सी डी अशा चार सेक्शनमध्ये तुमची परीक्षा झाली. प्रत्येक सेक्शनला तीस मिनिटांचा कालावधी होता. प्रत्येक सेक्शनमध्ये वेगवेगळ्या विषयाचे प्रश्न होते. पंचवीस प्रश्न एका सेक्शनमध्ये होते आणि त्यामध्येच जर आपण पेपर पाहिला तर तो कठीण गेलेला आहे. मग ते जी के असो, त्यानंतर इंग्लिश असो, इंग्लिशचे लेंदी पॅसेज गेल्या काही दिवसांमध्ये ज्या काही परीक्षा होत आहेत त्यामध्ये अगोदर टी सी एस हे छोटे पॅसेज विचारत होते, पण आता मात्र टी सी एसचे पॅसेज जे आहे ते खूप लेंदी आपल्याला दिसतात. इव्हन त्यात चार ते पाच पॅरेग्राफ त्यांनी मेन्शन केलेले आहेत. त्यामुळेच काय होतं, आपल्याला पॅसेजवरचे प्रश्न यापूर्वी जे सोपे जात होते ते आता कठीण जात आहे. दुसरं म्हणजे असं की जे मॅथ रिझनिंग विचारलं जात होतं, अगोदर पूर्ण भर हा बुद्धिमत्तेवर होता. त्या ठिकाणी कोणतेही मॅथचे किंवा गणितीय उदाहरणे आपल्याला सॉल्व्ह करण्याची आवश्यकता नव्हती. एकदम इझी तुम्ही आउट ऑफ जवळपास मॅथमध्ये पोहोचत होते. पण इथे मात्र आता थोडंसं मॅथ त्यांनी टफ लेवलचं विचारलेलं आहे, म्हणजे जेवढं सोपं यापूर्वी विचारलं जात होतं आता मात्र सोपी नाही. त्यामुळेच हा पेपर विद्यार्थ्यांना थोडा कठीण गेलेला आहे. वेळ जो आहे, वेळ जरी विद्यार्थ्यांना पुरला तरी देखील मॅथ असो किंवा इंग्लिश असो, त्यानंतर जी के असो, हे तिन्ही टॉपिक जे आहेत ते थोडे कठीण स्वरूपाचे विद्यार्थ्यांना गेले. त्यानंतर पहा, आता आपण एक एक करून टॉपिक समजूया की कोणकोणत्या टॉपिकवर काय काय प्रश्न आले. हे झालं गणित बुद्धिमत्ता, जी के, इंग्लिश. मराठीपासून आपण सुरुवात करतोय. तर पहा, मराठीमध्ये समानार्थी शब्दावर प्रश्न आलेले आहेत, त्यानंतर विरुद्धार्थी शब्दावर प्रश्न आलेले आहेत. आता हे प्रश्न कोणते आले तर ते आपल्यापर्यंत माहिती आल्यानंतर संध्याकाळी आपण त्याचा व्हिडिओ टाकणारच आहोत. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आगामी काळातील कोणतीही अपडेट असो किंवा माहिती असो तुमच्याकडून मिस होणार नाही. तर पहा, मराठीमध्ये जर आपण पाहिलं तर शब्द समूहाबद्दल एक शब्द एक शब्द, त्यानंतर म्हणी, लेखक व त्यांची टोपण नावे, समास आणि उतारा आलेला होता. मराठीमध्ये या ठिकाणी पॅराग्राफ आलेला आहे. पॅराग्राफवर आधारित प्रश्न मराठीमध्ये विचारण्यात आले. त्यासोबतच समासवर देखील दोन ते तीन प्रश्न होते. लेखक व त्यांची टोपण नावे यावर देखील दोन प्रश्न होते. म्हणीवर एक प्रश्न, शब्द समूहाबद्दल एक शब्द, समानार्थीवर एक, विरुद्धार्थीवर एक, अशा पद्धतीचं मराठी विचारलेलं आहे. मराठीमध्ये जे काही वाक्यांचे प्रकार असो किंवा ज्या शब्दांच्या जाती आहेत किंवा
जे आपण अलंकार म्हणतो त्यावर प्रश्न विचारलेले नाही किंवा प्रयोगावर देखील प्रश्न आलेला नाही. तर मराठीमध्ये काय विचारलं, समानार्थी विरुद्धार्थी, म्हणजे जवळपास हा भर आपल्याला व्होकॅबवर आलेला दिसतो. सोबतच त्यांनी एक उतारला उतारा विचारला होता, त्यामध्ये पाच प्रश्न होते. म्हणजे व्होकॅब आणि उतारा जर तुम्ही पाहिलं तर हेच याचेच प्रश्न आपल्याला पंधराच्या जवळपास जाताना दिसतात. आणि त्यानंतर त्यांनी विचारलं म्हणी, लेखक व त्यांची टोपण नावे आणि समास, हे जे तीन टॉपिक आहेत ते त्यांनी तिकडून विचारलेले आहेत. तर अशा पद्धतीची तुमची दिशा तुम्ही ठेवू शकता. हे पहिल्या शिफ्टचे मराठीवर विचारलेले प्रश्न आणि त्यांचे टॉपिक. नंतर पहा इंग्लिशचा जर पाहिला आपण तर इंग्लिशमध्ये सुद्धा पॅसेज होता. काही जण म्हणतात की याच्यावर सहा प्रश्न विचारलेले होते, काही जण म्हणतात पाच प्रश्न होते, काही जण म्हणतात सहा प्रश्न होते. तर इंग्लिशचा जो उतारा आहे तो त्यांनी लेंदी विचारलेला होता. आणि पहिले असं होतं की तुम्हाला प्रश्नामधला एखादा शब्द घेऊन त्या ठिकाणी तुम्ही पर्यायांमधून किंवा उतारामधून ऑप्शन निवडत होते, पण इथे मात्र कन्फ्यूज करणारे होते. जोपर्यंत तुम्हाला उतारा समजत नाही तोपर्यंत तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर काढणं थोडं कठीण जातं. एक झालं हे. दुसरं म्हणजे असं की पॅराजंबल विचारले होते. त्यानंतर आर्टिकलवर प्रश्न होता. नंतर प्रश्न होते ते म्हणजे क्लोज टेस्ट त्या ठिकाणी विचारण्यात आलेला होता आणि वन वर्ड सबस्टिट्यूट यावर प्रश्न होते. या ठिकाणी इंग्रजीमध्ये समानार्थी आणि विरुद्धार्थी म्हणजे अँटोनिम्स आणि सिनोनिम्सवर प्रश्न विचारलेले नाहीत असं विद्यार्थ्यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर पहा पुढील जर आपण पाहिलं सर्वात महत्त्वाचा टॉपिक तो म्हणजे जीके. जीके मध्ये काय विचारलं तर जनगणना, जी काही लोकसंख्या आहे त्यावर टी सी एस प्रश्न हमखास विचारते. दोन तीन दोन तीन प्रश्न गेल्या काही जेवढ्या परीक्षा टी सी एसने घेतलेल्या आहे आतापर्यंत विचारलेले आहे. आणि याही परीक्षेमध्ये तीन प्रश्न, मग ते साक्षरता असो, लोकसंख्येची घनता असो, लोकसंख्या टॉपिक तुम्हाला करून जाणार आहे म्हणजे जाणार आहे दोन हजार अकराची जनगणना यावर आधारित प्रश्न येतातच. नंतर पहा नद्यांच्या उपनद्या देखील विचारलेल्या आहेत. चालू घडामोडी दोन हजार तेवीसचं आणि चोवीसचं दोन्ही विचारलेलं आहे, म्हणजे तेवीस चोवीस हे दोन्हीचं चालू घडामोडी या ठिकाणी विचारण्यात आलं. खेळाडू आणि खेळ यावर देखील प्रश्न होता. नंतर भारतीय राज्यघटनेतील कलमा, आता कलमा कोणत्या करायच्या तर राष्ट्रपती, त्यानंतर झालं आपलं सर्वोच्च न्यायालय किंवा ज्या काही महत्त्वाच्या कलमा आहे, मंत्रिमंडळ झालं, मूलभूत हक्क झालं, यावर आधारित कलमा या ठिकाणी विचारलेल्या आहेत. मूलभूत हक्क जे आहे ते मस्ट आहे, जवळपास सर्व परीक्षेमध्ये आपल्याला करून ते दिसतात, म्हणजे त्यावर प्रश्न आलेले दिसतात, म्हणून तुम्ही मूलभूत हक्काला एखादी रिव्हिजन देऊ शकता, त्यामधून नक्कीच तुमचा मार्क हा कव्हर होईल. दुसरं म्हणजे असं की राज्याचे मुख्यमंत्री आणि राज्याचे राज्यपाल देखील विचारलेले आहेत. मुख्यमंत्री आणि राज्यपाल यावर प्रश्न आलेला आहे. नंतर मध्ययुगीन इतिहासावर देखील एक प्रश्न होता, जसं की आपण पाहिलं की दिल्लीवर एखादा प्रश्न असतोच, त्याप्रमाणेच मध्ययुगीन इतिहासावर प्रश्न आलेला आहे. विज्ञानवर देखील एक प्रश्न विचारलेला होता आणि मूलभूत हक्क इथे आपण पहा म्हणजे भारतीय राज्यघटनेच्या कलम्या देखील विचारलेल्या आहेत आणि मूलभूत हक्कावर देखील प्रश्न होता. त्यामुळे तुम्ही जर हे टॉपिक केलेले नसतील तर याला एक रिव्हिजन देऊन तुम्ही जाऊ शकता. अशा पद्धतीचे टॉपिक फर्स्ट शिफ्टमध्ये विचारण्यात आलेले होते. त्यानंतर पहा सर्वात शेवटचा आणि महत्त्वाचा टॉपिक होतो तो म्हणजे गणित व बुद्धिमत्ता. आतापर्यंत या टॉपिकमध्ये जवळपास विद्यार्थी हे आउट ऑफ मार्क घेण्याचा प्रयत्न करत होते. आता देखील तुम्ही आउट ऑफ घेऊ शकता, पण तुमचे सर्व टॉपिक क्लिअर असणं गरजेचं आहे. त्यात म्हणजे सर्वात महत्त्वाचं सिम्प्लिफिकेशन, सिम्प्लिफिकेशनवर बरेच प्रश्न आलेले आहेत. नंतर पहा सरळ व्याज विचारलेला आहे, चक्रवाढ व्याज विचारलेला आहे, गुणोत्तर प्रमाण विचारलेलं आहे, वर्ग
वर्गमूळ, घन घनमूळ या ठिकाणी विचारलेला आहे. नंतर काम, काळ, वेग आणि वेग, वेळ, अंतर यावर देखील प्रश्न आलेले आहेत. तर हे आहे गणित आणि बुद्धिमत्ताचे टॉपिक, यावर त्यांनी प्रश्न विचारले दिसतात. अगोदर सिरीजवर झालं, त्यानंतर सहसंबंधावर झालं, बरेच प्रश्न येत होते. म्हणजे सिरीजवर चार ते पाच प्रश्न विचारले जात, सहसंबंधावर चार ते पाच प्रश्न विचारले जात होते आणि अशा पद्धतीने गणित जे आहे ते विद्यार्थी त्या ठिकाणी आउट ऑफ सोडत होते, बुद्धिमत्ताच आपण त्याला म्हणू शकतो. पण इथे आता त्यांनी पॅटर्न थोडासा चेंज केलेला आहे. इथेही तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीचं मॅथ आणि रिझनिंग विचारण्यात आलेलं आहे. यावरून आपण काय अंदाज लावू शकतो, एक तर आहे निगेटिव्ह मार्किंग, दुसरं म्हणजे सेक्शन वाईज त्यांची विभागणी आहे, सेक्शनचं काही फरक पडत नाही, पण तरी देखील तुम्हाला चार प्रश्न, पाच प्रश्न किंवा सहा प्रश्न मराठीचे, त्यानंतर लगेच सहा प्रश्न इंग्लिशचे, त्यानंतर लगेच सहा प्रश्न जीकेचे, असं जर पॅटर्नमध्ये येत असेल तर थोडेफार कन्फ्यूज त्या ठिकाणी विद्यार्थी होतात किंवा त्यांचा जो लय असतो सोडवण्याचा तो नक्कीच त्यामध्ये तुटतो. इथे आता असं झालेलं आहे की निगेटिव्ह मार्किंग पण आहे आणि पेपरही कठीण झालेला आहे, त्यामुळे नक्कीच कट ऑफ जो आहे तो आपल्याला कमी येताना दिसेल. किंवा पहिलीच शिफ्ट होती, आता दुसऱ्या शिफ्टमध्ये काय बदल होतात, दुसऱ्या शिफ्टमध्ये टॉपिक बदलतात का, दुसऱ्या शिफ्टमध्ये प्रश्नाची लेवल बदलते का, हे आपल्याला दुसरी शिफ्ट झाल्यानंतर कळेलच. पण पहिल्या शिफ्टचा विचार करता ही शिफ्ट सोपी होती असं आपण म्हणू शकत नाही. ही शिफ्ट नक्कीच विद्यार्थ्यांना कठीण गेलेली आहे. जे काही विद्यार्थी करून गेले होते किंवा जी काही अपेक्षा होती त्याच्या पलीकडे आपल्याला पेपर जाताना दिसतो. अगोदरच यापूर्वी टी सी एसने विचारलेले टॉपिक आहे, असं नाही की पूर्णतः बदल केलेला आहे. हे जे काही टॉपिक आहे, पॅसेज असो, पॅराजंबल असो, आर्टिकल असो, क्लोज टेस्ट असो किंवा वन वर्ड सबस्टिट्यूट असो, मराठीमध्ये जर आपण पाहिलं समानार्थी विरुद्धार्थी शब्द समूहाबद्दल एक शब्द, हे पूर्वीचे टी सी एसचे आवडते टॉपिक आहेत आणि त्यावरच आपल्याला टी सी एस आता प्रश्न विचारताना दिसतात. तुमचा जर एखादा टॉपिक रिव्हिजन करायचा राहून गेलेला असेल तर तुम्ही रिव्हिजन करू शकता किंवा आज दुपारी आणि संध्याकाळी जी काही शिफ्ट होईल त्या शिफ्टनंतर आपल्याला जवळपास टी सी एसचा जो काही पॅटर्न आहे जो किंवा जो काही प्रश्न विचारण्याचा कल आहे तो आपल्याला कळून जाऊ शकते. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी आपण कोणकोणत्या टॉपिकवर प्रश्न आलेले आहे त्याची माहिती घेतली. तुम्ही जर पेपर दिलेला असेल तर तुम्हाला कोणते प्रश्न आले किंवा कोणत्या टॉपिकवर प्रश्न आले ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता. तुमचा पेपर कधी आहे हेही तुम्ही कमेंटमध्ये मेन्शन करा आणि तुमचा पेपर कोण्या तारखेला आहे किंवा कोणत्या पदासाठी तुम्ही अप्लाय केलं ते सुद्धा तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता. आपण भेटूया पुन्हा एका अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.